श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 5 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी काय घेऊन येत आहे? आज नवा उत्साह आणि नवी संधी मिळेल का? कोणाच्या आर्थिक स्थितीत बदल होईल? कोणाच्या नातेसंबंधात मधुरता येईल आणि कोणाला लाभदायक संधी मिळतील? चला तर मग जाणून घेऊ आजचे राशीभविष्य. मेष, घरातील गोष्टींबाबत फार दक्ष राहाल. सामाजिक जाणीव ठेवून वागाल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आध्यात्मिक आवड वाढेल. मान मरातब वाढेल. मित्रांचे संपूर्ण सहकार्य लाभेल. व्यावसायिकांना नवीन संधी मिळतील. मानसिक समाधान मिळेल. प्रेमसंबंध सशक्त होतील. विद्यार्थ्यांना दिवस चांगला जाईल. वृषभ, चुगलखोर व्यक्तींपासून दूर राहावे. हाताखालील लोकांवर लक्ष ठेवावे. घरात चांगल्या बातम्या येतील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. स्थावरच्या मालमत्तेतून लाभ होईल. तुमच्या पराक्रमात वाढ होईल. इच्छापूर्तीचा दिवस. घरातील सदस्यांसोबत संबंध अधिक बळकट होतील. त्वचेचे त्रास जाणवू शकतात. मिथुन, स्वतःचे मत स्वतंत्रपणे मांडावे. अधिक जोमाने कामे कराल. मनातील इच्छेला अधिक बळ मिळेल. दिवस कार्यपूर्तीत जाईल. सर्व गोष्टी मनासारख्या घडून येतील. दिवसाची सुरुवात आनंदी होईल. अडचणीतून मार्ग निघेल. लढाऊ वृत्ती आणि चिकाटी वाढू शकते. जुनी गुंतवणूक लाभदायक ठरेल. कर्क, स्वतःविषयीच्या चुकीच्या कल्पना मनात ठेवू नका. बदलाची अपेक्षा कराल. मानसिक चिंता बाजूला साराव्यात. अति उत्साह दाखवायला जाऊ नका. लपवाछपवीची कामे करू नका. नोकरीच्या ठिकाणी कामाचे दडपण वाढू शकते. तुम्ही आपले प्रयत्न चालू ठेवा. घरातील वडीलधाऱ्यांची काळजी घ्यावी. सिंह, प्रेमजीवनात समजूत वाढेल. भावंडांचे उत्तम सहकार्य मिळेल. चर्चेतून कोंडी फुटेल. भविष्यासंदर्भातील एखादी योजना आखाल. मनोवांछित लाभेल. निराशेतून मार्ग काढाल. वाहन जपून चालवावे. निर्णय घेण्याच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. व्यवसायात सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत.
कन्या, कामापेक्षा इतर गोष्टींकडे अधिक लक्ष जाईल. धावपळीतून यशाचा मार्ग खुला होईल. नवीन सोयी कराल. प्रलंबित कामे पूर्ण करावीत. व्यापारी वर्ग खुश राहील. आजचा दिवस प्रेरणादायी असेल. कार्यक्षेत्रात वरिष्ठांचा विश्वास संपादन कराल. आरोग्यात मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा करावी. तूळ, व्यवहार करताना सावधानता बाळगा. मुलांकडून चांगल्या बातम्या मिळतील. नवीन गोष्टीत रमून जाल. कामात सुलभता येईल. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. नवीन करार होऊ शकतात. जिथे अडचणी वाटतात तिथे मार्गही सापडतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. परदेशी प्रवासाचे योग जुळून येतील. वृश्चिक, मित्रांची भेट होईल. नवीन धाडस करताना सारासार विचार करावा. काही कामे कमी श्रमात पार पडतील. टोकाची भूमिका घेऊ नका. हातातील कामातून समाधान लाभेल. शेअरच्या कामातून लाभ संभवतो. उघड उघड शत्रुत्व पत्करू नका. किरकोळ दुखापत संभवते. आपलेच म्हणणे खरे कराल. धनु, उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. तुमचा आत्मविश्वास वाढीस लागेल. आज जोडीदार तुमच्यावर खुश राहील. बोलण्यातील व्यर्थता टाळावी. भागीदाराशी सलोखा वाढेल. व्यसनाच्या आहारी जाऊ नका. कष्टाला मागे पुढे पाहू नका. कामात विशेष लक्ष घालावे. करमणुकीत अधिक वेळ घालवाल. मकर, हाताखालील लोक विश्वासू भेटतील. उगाच वादात पडू नका. कामाच्या ठिकाणी प्रशंसा केली जाईल. भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. कामाचा उरक वाढेल. भावंडांशी दुरावा वाढेल. मुलांशी क्षुल्लक मतभेद होऊ शकतात. जवळच्या प्रवासात काळजी घ्या. बौद्धिक कामात सक्रिय राहाल. धार्मिक यात्रेचे आमंत्रण येऊ शकते. कुंभ, नातेवाईकांची भेट होईल. मित्रांचा फड जमवण्याचा प्रयत्न कराल. आज दिवसभर मौजमजा कराल. मैत्रीचे संबंध अधिक घट्ट होतील. विनाकारण तर्कवितर्क करू नका. करमणूक प्रधान दिवस राहील. प्रेमसौख्याला अधिक बहर येईल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. जमिनीचे व्यवहार मार्गी लागतील.
मीन. वैचारिक दृष्टिकोन बदलावा लागेल. घरात आनंदी वातावरण राहील. हितशत्रू नरम पडतील. कौटुंबिक बाबीत यश मिळेल. जोडीदाराच्या भावना समजून घ्या. अनावश्यक खर्चात वाढ होण्याची शक्यता. डोळे झाकून इतरांवर विश्वास ठेवू नका. मानसिक चंचलता जाणवेल. फसवणुकीपासून सावध राहावे. खोट्या गोष्टींचा आधार घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.